पंढरपुरातील हे वारकरी, वारकऱ्याच्या मूर्त्या हे बघा. हे गाय, हे वासरू, ही मुलगी, हा वारकरी आणि त्याची शेतकरी आणि त्याची पत्नी. अतिशय सुंदर असं हे दृश्य. हे जुन्या स्वरूपाचं बांधकाम. पंढरपुरातील आंबेडकर चौक, आंबेडकरांची पहिली मोठी मूर्ती महाकाय.
इतर कसे बसले
चला आपण आता टांगेमध्ये फिरत आहोत. गजानन महाराजाचं मंदिर पंढरपूर. हा रस्ता, ही बाहेर जायची कमान आपण पाहतात. एकदम स्वच्छता, टापटीपणा, थोडं सुद्धा घाण नाही. एकदम शुकशुकाट, शांत, नयनरम्य असं वातावरण आपण पाहतात. पंढरपूर येथील गजानन महाराजाचं मंदिर,
गावचीच पद्धत आहे.
गजानन महाराज मठ पंढरपूर येथील जेवणाला लागलेली रांग आपण पाहत आहात. हे गजानन महाराजाचं राहण्याची सोय बघा. ही हा मोठा हॉल, हे प्रत्येक सेपरेट सेपरेट रूमाचे बिल्डिंग. आणि आता ही जेवणाची रांग आहे. तर तुम्हाला मी आता आतमध्ये जेवणाचा हॉल दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्णपणे पाहत राहा. हे भोजनालय पंढरपूर येथील गजानन महाराज मठातील आहे. पन्नास रुपयाला या ठिकाणी एक ताट मिळत आहे.
आणि लहान मुलं जर असेल तर ते आपल्या ताटात बसून जेवू शकतात. बघा, पन्नास रुपयाला ताटाप्रमाणे या ठिकाणी जेवण मिळत आहे. एकदम गर्दी आहे, सुविधा बी बऱ्यापैकी आहे त्या ठिकाणी. अशा प्रकारे हे जेवणाचे मेनू आहेत. पन्नास रुपयात पंढरपूरमधील गजानन महाराजाच्या मठातील हे अशा प्रकारे जेवण आहे. बघा, जर आपण कधी आलात तर आपल्याला माहीत असावं यासाठी मी सांगत आहे.
भिजला पडत फार भिजलं ग ते. जा किती दे उभा राहा. मुली कशी बाहेर कशी. जा किती दे तू पण.
अतिशय सुंदर असं तुळशी वृंदावन पंढरपुरातील आपण पाहत आहात. आत्ताच पाऊस झालेला आहे. बघा, पावसाचं पाणी ह्या ठिकाणी साठलेलं आहे. तर बघा, अतिशय मस्तपैकी असं सुहानं वातावरण. हे अशा प्रकारे तुळशी वृंदावन आहे. जर इथं आलात कधी तर भेट द्यायला विसरू नका. धन्यवाद. खूप वारं वावदळ सुटलेलं आहे पंढरपूरमध्ये.